अय्यो प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika. Okay. So part आहे 117. Part 116 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Ashvikaमध्ये आर्ग्यू होते आणि दोघांचं बोलणं बंद असतं, पूर्ण दिवसभर नाही बोलत. आणि या सर्वामुळे Ashvika घरी येऊन सारखं सारखं रागराग चिडचिड करत असते आणि मग आपल्या रूममध्ये चालली जाते. सो मग सुदीक्षा हळूच बाहेर येऊन Shubhला कॉल करते. सो आता पुढे बघू. तर Shubh रिसीव्ह करतो कॉल. तर सुदीक्षा विचारते की तुमचं काही भांडण झालं का जीजू? तर Shubh बोलतो, का बरं ग, काय झालं, असं का विचारतायस? तर सुदीक्षा सांगते की दी जेव्हापासून ऑफिसमधून घरी आली आहे तेव्हापासून सतत ती चिडून ओरडूनच बोलत आहे, अगदी साध्या गोष्टींवर सुद्धा. तर मम्मा तिला आता ओरडली तर ती तसंच रागारागात रूममध्ये जाऊन दार खूप जोरात बंद केली. तर Shubh सांगतो नक्की त्या दोघांमध्ये काय झालं. तर सुदीक्षा सांगते की जीजू तुम्ही दोघेही माझ्यापेक्षा मोठे आहे, सो मी काही नाही बोलणार सांगणार कोणाला पण, पण दोघांमधील राग रिलेशनच्या बाहेर जायला नको, बस इतकंच वाटतं मला. तर Shubh बोलतो, हो बरोबर आहे तुझं, बघू आता कधी सॉल्व्ह होईल ते. आणि मग कॉल कट. Shubh विचारात पडतो की काय करू, बोलू की नको, अँड Ashvikaला इतकंच फरक पडत आहे तर मग मला कॉल किंवा मेसेज काहीच कसं नाही केली, अँड मी तर नाहीच करणार because खूप झालं विनाकारण भांडते आणि कॉल पण रागारागात कट केली. सो बघून घेतो किती दिवस असं न बोलता राहणार आहे ते. तर तसंच दोघेही वेट करत करत आजची पण रात्र काढतात आणि मग नेक्स्ट डे सकाळी परत उठल्या उठल्या फोन चेक करतात, पण तरी no message no call. Then Ashvikaचं डोकं फिरतं पुन्हा आणि तसंच ऑफिसला जायचं बोलून निघते घरून आणि डायरेक्ट Shubhच्या ऑफिसला जाते. तर Shubh तेव्हा ऑफिसला यायचा असतो. Ashvika वेट करत असते पार्किंग एरियामध्ये. तर Shubhचे कलीग येतात आणि Ashvikaला बघताच ओळखून घेतात आणि विचारतात की बापरे, आज Shubhच्या यायच्या आधीच चालली Ashvika, काय काय झालंय काय नक्की? तर Ashvika विचारते की तरी किती वेळ आहे Shubhला यायला? तर ते सांगतात की येईलच आता. तर Ashvika ओके बोलून वेट करत असते आणि मग Shubhची एंट्री होते. तर तसंच Shubhचं लक्ष जातं Ashvikaकडे आणि शॉक्ड होतो आणि विचार करू लागतो की इथे काय करत आहे. तर Ashvika फक्त शांतपणे इकडे तिकडे बघत अशी उभीच असते आपल्या गाडीजवळ आणि मग Shubh आपली बाईक पार्क करून येतो Ashvikaकडे आणि बोलतो की काय झालं, ऑफिसचा ॲड्रेस विसरली का, की याच ऑफिसमध्ये जॉब लागली आहे तुला, काय नक्की झालंय काय? <laughs> तर Ashvika खूप रागात बघते Shubhला आणि आजूबाजूने ऑफिसचा Staff जात असतो. तर Ashvika बोलते की बाजूला चल. तर Shubh जातो बाजूला आणि मग Ashvika बोलायला लागते की अगदी रागात की तुला काय हवंय, रिलेशन नको आहे का, का नाहीतर असंच भांडत पूर्ण आयुष्य काढायचं आहे माझ्यासोबत? सी, हे जे काही चालू आहे ना ते मला बिलकुल आवडलेलं नाही आहे, कारण यामुळे आपल्यामध्ये भांडण होत आहे आणि आपल्यामध्ये भांडण झाल्यानंतर मला कशात काही सुचत नाही आणि घरात पण खूप चिडचिड होत आहे माझी. सो तू सांग काय हवं आहे तुला, म्हणजे एकदाची मी ते देऊन मोकळी होते तुला.
बोल, काय झालं, काय हवं? तर Shubh थोडं हसत बोलतो, मला किस हवी आहे, बोल देशील का? तर Ashvika पुन्हा रागात बघू लागते आणि बोलते की शांत बस, बिलकुल हे कशाबद्दल काय विचारत आहे तुला चांगलंच माहिती आहे, सो प्लीज नीट आन्सर दे मला आणि बिलकुल टाइमपास करू नको, कारण तुलाही ऑफिसचं काम आहे आणि मलाही आहे. सो प्लीज लवकर पूर्ण कर हे डिस्कशन आणि मला मोकळं कर. कळलं का Shubh? <laughs> तर Shubh बोलतो, मोकळं करायचा अर्थ सोडून दे असा होतो, सो तुला ते हवं असेल तर तू सोडून दे, पण मला असं काही बोलायचं नाही, हे माझ्याकडून होणार नाही आहे. तर हे ऐकताच Ashvikala पुन्हा राग येतो, पण आजूबाजूला लोक ये जा करत असतात, तर तसंच कंट्रोल करून डोळे बंद करून दीर्घ श्वास घेऊन शांतपणे बोलते की Shubh बाळा, तुला माझी मस्करी करायची आहे का आत्ता पण इतक्या सिरियस मूडमध्ये असताना देखील? If yes then आत्ता मी तुला काहीच बोलणार नाही आणि निघून जाते डायरेक्ट ऑफिसला. ओके? Shubh तसाच Ashvikachya फेसवर हात फिरवत बोलतो की सॉरी बेबी, खरंच सॉरी, मला स्वतःला पण नाही आवडत असं काहीतरी प्रॉब्लेम करून इथे असं भांडत राहायला. सो आपण आतापासून छान एकमेकांना समजून राहूया, ओके बेबी? तर Ashvika बोलते ठीक आहे ठीक आहे, आणि तू हात बाजूला कर माझा फेसवरून, कारण तुझा Staff बघत आहे तिकडून आणि ते हे नक्कीच बोलत असतील की ही लहान बेबीसारखं Shubh बघ कसं समजवतो आपल्या गर्लफ्रेंडला. येस, अगदी लहान छोटंसं बाळ. <laughs> तर Shubh बोलतो हा मग बघू दे आणि करू दे असंच विचार, चांगलाच विचार करत आहेत ते, यात काही वाईट नाहीच आहे. तू इतकी मोठी आहेस आणि वर्किंग आहेस तरी लहानच आहेस, because तुला बेबीसारखं ट्रीट केलेलं जास्त आवडतं ना, सो म्हणून चल जा आता ऑफिसला आणि सुभिक्षाला कॉल करून सांगतो मी सगळं सॉर्ट झालेलं आहे म्हणून, कारण ती काल मला कॉल करून याबद्दल बोलत होती ना, सो म्हणून. ओके चल बेबी जा आता नीट, आणि पोचली की मेसेज कर, मग काम करायला सुरुवात कर. ओके. तर Ashvika तसंच मस्त नॉर्मल हग करून बोलते की आत्ता जसं शांत केलं तू मला तसंच नेहमी करायचं आणि कोणतेही प्रॉब्लेम येऊ दे दोघांनी असंच शांतपणे बोलून क्लिअर करायचं. ओके चल मी निघते आता आणि पोचली की मेसेज करते. तर Shubh बोलतो ठीक आहे. सो मग Ashvika जाईपर्यंत Shubh तिथे उभा असतो आणि मग Ashvika गेल्यानंतर Shubh आत येताना कलिग बोलतात की बापरे क्या बात आहे शुभजी, आज एवढं ओपनली प्रेम केलं तुम्ही दोघांनी, नाही सा. तर Shubh बोलतो हो मग त्यात कसली भीती, दोघे लॉयल असून जर फ्युचर स्पेंड करायचं ठरवून असतील तर कोणाला कसलीही भीती नसते की लाईक कोण कुठून बघत आहे, ऐकत आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. तर कलिग बोलतो पण एवढ्या सगळ्यात एक बरं झालं ते म्हणजे नुपूर नव्हती आज, I mean पुन्हा 2-3 दिवस नाहीच आहे ना वाटतं ना. तर Shubh बोलतो हो ती नाही आहे 2-3 डेज, पण तिला मी ऑलरेडी सर्व सांगून आहे लाईक तिच्यासोबत काही होणार नाही आहे because Ashvika सोबतच सगळं आहे असं.
तर ती जेवढ्या लवकर समजून घेऊन शांत बसेल तेवढं तिच्यासाठीच चांगलं असणार आहे. तर तो कलिग बोलतो, पण प्रॉब्लेमच हा आहे की ती समजूनच घेत नाहीये. सो तुलाच एकीकडे तुझं रिलेशन आणि दुसरीकडे नुपूरला समजून घ्यावं लागेल. मीन्स मध्ये Shubh फसला. तर Shubh बोलतो, हो मी करतो ते बरोबर हँडल, चल आता काम करायला बस. Then दोघे कामात बिझी होतात आणि Ashvika पण ऑफिसला पोहोचली की Shubhला मेसेज करून कामात बिझी होते. काही वेळाने Shubh coffee घेत बाहेर बसलेला असतो. तर जेव्हा एक विचार येतो की ही Ashvika खरंच इतकी सिरियस असेल का मला घेऊन, जितकं ती दाखवते किंवा सांगते. कारण ही ती मुलगी नाही आहे जी कोणाच्या बोलण्यावर चालणार नाही आणि कोणाचं एवढं ऐकून घेऊन शांत पण बसणार नाही. मग तरी माझं ऐकून घेते, सहन करते, लागलं मनाला की रडून मोकळी होते. मी जे बोलतो सांगतो त्यातल्या मेजर गोष्टी ऐकते, मीन्स जास्तीत जास्त गोष्टी तर ऐकतेच, फॉलो पण करते. तर हेच सर्व विचार करत Shubh coffee घेत असतो. तर इतक्यात Ashvika call करते. तर Shubh call बघून रिसीव्ह करतो. तर Ashvika बोलते, हॅलो माय हजबंड, काय करत आहे? कामात खूप आहे का? वायफीसाठी वेळ नाही आहे का आज? कारण ऑफिसला आली असं मेसेज केली तेव्हापासून तुमचा काहीच कॉल मेसेज नाही आहे. लाईक कसं चालू आहे काम, किती लोड आहे, किती मीटिंग्स जॉईन केले, एक्सेट्रा एक्सेट्रा. तर Shubh बोलतो, जस्ट 3-4 मिनिट झालं कॉफी घेत आहे, बाहेर बसलो, तुझाच विचार करत आहे. तर Ashvika विचारते, माझा विचार का बरं, काय झालं, माझा कसला विचार करत होता इतकं मलाही सांग. तर Shubh बोलतो की तू खरंच माझ्यावर इतकं प्रेम करते का, की तुझ्या इगोपेक्षा जास्त महत्त्व दिली जे तू सहसा कोणाला देत नाही आणि कोणाचं बोलणं ऐकून घेत नाही, आणि इथे तू अक्षरशः रडून ऐकून रडून पण दिली आहेस. तर नक्की ही काय करत आहे आणि यातलं काय खरं आहे काय खोटं आहे हेच कळत नाही आहे मला. सो तू आता क्लिअर कर. Next part is coming soon guys. पुढल्या पार्टमध्ये नक्की Ashvika clear करणार. पार्ट 118 मध्ये बघणार आहे आपण Ashvika यावर कसं काय सगळं एक्सप्लेन करून सांगते Shubhला, आणि Shubh ते ऐकून शांत होईल का, I mean समजून घेईल का, की मग पुन्हा काही प्रश्न विचारेल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar. अह.